सर्वांना दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रय प्रभू भोजनस्थान श्री क्षेत्र पांचाळेश्वर या ठिकाणी आपण गेल्या 2 दिवसापासून पाहतोय की पूर्ण स्थान पाण्यामध्ये आहे. आज सकाळी ठीक 7 वाजता पाहतोय तर एकही थेंब या ठिकाणी नव्हता. वरून पाण्याची आवक सुरूच आहे. आज आरती झाल्यानंतर पाणी परत या ठिकाणी आलेलं आहे. आपण पाण्यामध्ये देखील पाहू शकता की किती झपाट्याने वाढ होत आहे. तसंच या पाण्यामुळे या ठिकाणी जो काही डोम होता त्या डोमचं देखील या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण ते नुकसान देखील पाहू शकता. तसंच या ठिकाणी जी काही झाडे काटे आले होते ते मंदिरामध्ये होते. त्या मंदिराच्या परिसरामध्ये जे काही काटे झाडे होते, आमच्या पुजारी बांधवांनी सकाळी ती काटी झाडे पूर्ण काढून मंदिराचा परिसर स्वच्छ केलेला आहे. पण एकदा स्थानवंदन करूया. तर आपण आत्ता स्थानवंदन केलेलं आहे. सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.